एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण-मुरबाड महामार्गाच्या म्हारळ हद्दीत असणाऱ्या रोज वाईनजवळ दरवर्षीप्रमाणे महामार्ग जलमय होताना आपण पाहतच आलेलो आहोत. म्हारळ गावातील मुख्य नाल्याचे पाणी भुयारी गटारामधून नदीमध्ये सोडले जाते. मात्र महामार्ग तयार करत असताना कमी साकाव टाकल्याने संपूर्ण पाणी रस्त्यावर जमा होते. यामुळे वाहन चालकासह पायी चालणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. महामार्ग तयार करत असताना म्हारळ ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष व एम एम आर डी एने अनियोजित कामाची ही पोचपावती आपल्याला प्रत्येक पावसाळ्यात पाहायला मिळते. या समस्यावर पर्याय मार्ग काढून माणुसकीचे दर्शन घडवावे हीच सामान्य नागरिकांची इच्छा आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.